हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता सकाळचं सकाळचं नाही, अकरा वाजलेलं आहे. इकडं माझं काम सगळं आवरलेलं आहे. इकडे बघा, स्वयंपाक सगळं आवरलं आहे, धुणं भांडी बाकी सगळं आवरलेलं आहे. आणि आज ज्वारीच्या रानात औषध मारायला लागल्यात, त्यामुळे सगळे तिकडे गेलेले आहेत आणि आता मी पण चाललेलो आहे.
इकडं बघा, औषध मारायला आलेलं आहे आणि हे आमचे चुलत सासरे आहेत. मग त्यांनी आता एक बॅरल पाणी आणून ते औषध के केलेलं आहे. इकडं बघा, फुल बॅरल भरलेलं आहे आणि ते पंप आहे, त्या पंपानं औषध मारतात त्यांनी आणि त्यात भरून घ्यायला लागल्यात. आणि मी आता आलो आहे आणि इकडं पूर्ण शेत मारायचं आहे. हे बघा, आता इथं पहिल्या ह्याच्यात आहेत आणि आणि असं तीन ह्याच्या म्हणजे ज्वारीचं तीन पट्टा आहेत, ते तिन्ही पट्ट्यामध्ये मारायचं आहे. आणि इकडे मोटर चालू करायला लागल्यात आणि ते मोटरवरचं आहे आणि ते मोटर चालू करून इकडं खांद्यावर घेऊन बॅग कसं अडकवतात तसं अडकून घेतात. एक जण उचलून घ्यायला पाहिजे. ते वीस लिटरचं कॅन आहे, ते मोटर सपोर्ट सुरू आहे ती. आणि इकडे औषध बघा कसं मारायला लागल्यात. आणि ज्वारीत कसं कीड झालेलं आहे आणि त्या कीडसाठी ते औषध मारायलाच पाहिजे. आम्ही आलो तेव्हाच मारायला पाहिजे होतं, आता ते जरा फु पुढं गेलेलं आहे. आणि त्याने आमचे सासरे म्हणत होते तेव्हाच मारायला पाहिजे होतं, असं मोठं मोठं किडा झालेलं आहे आणि ते पण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा. इकडं बघा, एवढं हे पूर्ण औषध मारायचं आहे. आणि इथं पहिल्या पट्ट्यामध्ये आहेत, पट्टीमध्ये ते बॅरल आहे आणि तिथं कुठं ते औषध संपतं तिथं घागरमध्ये भरून ते न्यायला पाहिजे. म्हणून त्यांनी एक आणि मी एक घागर आता घेऊन आलेलो आहे आणि ते असं उचलून द्यायलाच पाहिजे. तर ते मी आणि त्यांनी आलो होतो आणि त्यांनी उचलून दिलं त्यांना. तर त्यांनी औषध मारायला सुरू केले आणि असं पूर्ण एक बॅरल लागलेलं आहे ते. तिकडे त्यांनी पण एक घागर न्यायला लागले आणि इकडं मी पण एक घागर घेऊन आलो आहे. आणि ते औषध कुठं तिथं संपतंय तिथं द्यायलाच पाहिजे ते. आणि शेतात कसं काम केल्याशिवाय त्याचं फळ मिळत नाही, त्यामुळं आता बघा असं कीड झालेलं आहे बघा किती मोठं आहे. आणि इथं ज्वारी तर चांगलं व्यव आलं आहे आणि ते किडामुळं ते ज्वारीचं पीक सगळं खायला लागल्यात. बघा ते पालक कसं खाल्लेलं आहे. तिथं एक आहे बघा, त्यांनी दाखवा लागल्यात आम्हाला असं कीड असते, त्यामुळं अजून बारे बारकं होतं तेव्हाच औषध मारायला पाहिजे होतं म्हणून त्याने आम्हाला सांगितलं.
बघा इथं पालकच इथं बघा कसं खाल्लेलं आहे. असं ते त्याला ते ज्वारीचं होतं तेच खान खाऊन टाकते म्हणून ते. आणि इकडे शेवट होतं आणि त्यांनी पण एक कॅन घेतलेला आहेत मारायला. आणि आता ज ज्वारीचं झालं आणि घरासमोर तूर आहे तिथं पण मारायचं आहे. आणि व्हिडिओ इथंच थांबवते. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हे झाल्यानंतर घरासमोर तूरला मारून मग जेवायला जायचं आहे.
ಮುಂದೆ ಹೋಗೋದು ಹಂಗ.
आणि त्यांना कसं येत नव्हते, मग त्यांनी सांगत होते असं असं मार म्हणून. त्यांना एका हातात येत नव्हतं, दोन्ही हाताने मारावं लागलं. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
ಹಾ, ಪಾಯ್ದೆ.
तर मारलेलं आहे बघा, संपलं तर तीस लिटरचं कॅन असते ते. आणि प्लीज सपोर्ट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
इकडे तर तिकडे ज्वारीत औषध मारणं झालेलं आहे आणि मी इकडं घराला आलेलं आहे. तर जेवायचा टाईम झालेला आहे, दोन अडीच वाजलेला आहे. हातपाय धुवून घेतलं आणि हे तर तूर आहे, तिथं पण औषध मारायचं आहे इकडं समोर. आणि आता आम्ही सगळे जेवून घेतो, मग नंतर तिथं पण औषध मारायचं आहे. चला या जेवायला तुम्ही पण.